नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने रविवार दिनांक 14 रोजी 19 गावे बंद ठेवण्याचा निर्णय कृती समितीच्या मेळाव्यात घेण्यात आला असून कोणत्याही परिस्थितीत हद्दवाढ होऊ द्यायची नाही, प्रसंगी आत्मदहनाचा इशारा यावेळी देण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील उचगाव इथं प्रस्तावित हद्दवाढीतील 19 गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी यांची हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीने यलगार मेळावा घेण्यात आला. यावेळी कृती समितीच्या वतीने रविवार दिनांक 14 रोजी एक दिवसीय 19 गावे बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. अध्यक्षस्थानी कृती समितीची अध्यक्ष उचगावचे सरपंच मधुकर चव्हाण होते. कोल्हापूर महानगरपालिका हद्दीतील उपनगरामध्ये अनेक समस्या असून त्या समस्या सोडवण्यासाठी आणि तिथल्या नागरिकांना नागरी सुविधा पुरवण्यासाठी कोल्हापूर महानगरपालिका सक्षम नाही. केवळ प्रस्तावित गावातील शासकीय भूखंडावर डोळा ठेवून हद्दवाढ लादली जात आहे, ते कदापि सहन करणार नाही. यापुढे या सर्व गावातून तीव्र आंदोलने करण्यात येणार असून भविष्यात आत्मदहनासारखा आंदोलनाचं हत्यारही उपसले जाणार असल्याचं विधान यावेळी करण्यात आलं. कोल्हापूर महापालिकेची हद्दवाढ कृती समिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना भेटल्यानंतर मंत्री महोदयांनी 6 गावचा हद्दवाढीमध्ये विचार केला जाईल असे आश्वासन दिल्यामुळे हद्दवाढ कृती समितीने हद्दवाढ विरोधी सर्व गावांची एकत्रित बैठक उचगाव ग्रामपंचायत या ठिकाणी घेतली. तसेच सर्व वक्त्यांनी महापालिकेच्या कारभाराचा पंचनामा करत सुरुवातीला महापालिकेने आपले कारभार सुधारावा व आमचा विचार करावा असे आवाहन केले. यावेळी बोलताना गडमोड शिंगीचे उपसरपंच तानाजी पाटील यांनी आम्ही आमच्या गावचा विकास करण्यास समर्थ आहे. कृती समितीच्या वतीने जी काही आंदोलने करण्यात येतील त्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेण्यात येईल. तसेच हद्दवाढ विरोधी कृती समितीमध्ये कोणतेही राजकारण पक्षभेद न आणता माझे गाव म्हणून सहभागी होण्याचा निर्णय सर्वांनी घ्यावा. कृती समितीचे अध्यक्ष उचगाव सरपंच मधुकर चव्हाण यांनी हद्दवाढीला विरोध करण्यासाठी जोपर्यंत निर्णय रद्द होत नाही तोपर्यंत लढा चालूच ठेवण्याचा इशारा देत सर्व गावातील ग्रामस्थांनी या लढ्यामध्ये सहभागी व्हावे आणि आंदोलनासाठी तयार राहावे असे आवाहन केले. करवीर तालुका शिवसेना उबाठा गटाचे राजू यादव यांनी चळवळीमध्ये प्रथमपासूनच शिवसेना अग्रभागी आहे. यापुढेही हद्द वाढवण्याचा प्रयत्न केल्यास शिवसेना सर्वात अग्रभागी राहील व कोणत्याही परिस्थितीत हद्दवाढ होऊ देणार नाही. प्रसंगी आत्मदहन करून हायवे बंद करू. यावेळी अनिल शिंदे, छत्रपती विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन संजय चौगले, वतनदार नारायण गाडगीळ, AB Kamble, Amar More, Shubhangi Adsul, Ashwini Shirgave यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी कृती समितीचे उपाध्यक्ष नारायण गाडगीळ, पाचगाव अमर मोरे, प्रियंका पाटील, संदीप पाटोळे, AB Kamble, Deepak Redekar, Rajendra Sankpal, ज्योतिराम घोडके, संगीता पाटील, शुभांगी अडसूळ, उत्तम आंबवडे, सुमन गुरव, राहुल पाटील, चंद्रकांत डावरे, भैया इंगवले, शीतल मगदूम, सुनंदा पाटील, रवींद्र पोद्दा, मयूर जांभळे, शुभांगी संदीप मिठारी, संग्राम पाटील, कावजी कदम, अभिजित पाटील, बाळासो मन्नाडे, तुषार पाटील, महेश चौगले, संदीप पाटील यांच्यासह 19 गावातील सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, राजकीय पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देणाऱ्या पालकमंत्र्यांचा, हद्दवाढीला समर्थन देणाऱ्या पालकमंत्र्यांचा, हद्दवाढ आमच्या हक्काचे, गाव आमच्या हक्काचे, गाव आमच्या हक्काचे, हद्दवाढ रद्द, हद्दवाढ रद्द.
हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं 19 गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्त्यांची आज आम्ही मिटिंग बोलवल्या. याच्या अगोदर सुद्धा हद्दवाढ होणार होणार म्हटल्यानंतर 2-3 वेळा आमच्या बैठका झाल्या. एक वेळ संपूर्ण 19च्या 19 गावं 100% बंद ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केला. तर आता परवाच पालकमंत्र्यांच्या स्टेटमेंटनुसार काहीतरी घडामोडी घडणार असं आम्हाला दिसतंय. त्यामुळं सर्वच गावातले आम्ही प्रमुख कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी असा एक निर्णय आता घेतलाय की काही जरी झालं आता थांबायचं नाही आणि अगदी येत्या रविवारी 19 गावं 100% बंद अशा पद्धतीचा आम्ही एक निर्णय घेतलाय. आणि त्याच्यानंतर जर काही घडामोडी घडल्या, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाबतीत आता शासन निर्णय घ्यायला लागले आणि शेतकऱ्यांच्या ज्या पद्धतीनं आता आत्महत्या होतात त्या पद्धतीनं जर यांनी आम्हाला विश्वासात न घेता जर हा निर्णय घेण्याचा प्रयत्न जरी केला तरी प्रचंड तीव्र प्रमाणात आंदोलन 19 गावातले सगळी लोक करतीलच, शिवाय या ठिकाणी आत्महत्यासारखे प्रयत्न सुद्धा होतील, त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील. त्यामुळं 19 गावातल्या सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय त्यांनी कोणताही निर्णय घेऊ नये. आणि पूर्वीचं एक 42 गावचं त्यांचं प्राधिकरण होतं, त्या 42 गावाला हजारो कोटीचा निधी देऊन त्यांची पहिल्यांदा प्रगती करायचा अशा पद्धतीचा शासनाचा जो निर्णय होता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निधी अजून दिलेला नाही. आणि ते जर त्यांनी केलं आणि 42च्या 42 गावं त्यांनी जर प्रगतीपथावर आणले तर भविष्य काळामध्ये महापालिकेच्या ज्या काही सिस्टीम आहेत त्या सुद्धा सुधारल्या तर आमच्या ग्रामीण भागातल्या लोकांना असं वाटलं पाहिजे की आम्ही सुद्धा आता सध्या महापालिकेमध्ये जायला तयार आहे. अशा पद्धतीने त्यांनी एक दूरदृष्टीनं नियोजन करावं आणि याच्यात जर निर्णय घेतला तर भयानक चुकीचं ठरेल एवढंच सांगतो. आणि मग
थांब.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित 19 गावांच्या हद्दवाढीचा विषय नव्यानंच या ठिकाणी निर्माण झालेला आता दिसतोय. आता आम्हाला असं कळतंय की या अधिवेशनाच्या काळामध्ये अधिसूचना काढून ही हद्दवाढ या ग्रामीण भागातील 19 गावावर लादायचा प्रयत्न शासनाचा किंवा लोकप्रतिनिधींचा चाललेला आहे. परंतु जर चुकून अशा पद्धतीची जर अधिसूचना काढली आणि जर हा निर्णय हद्दवाढीचा ग्रामीण जनतेवर, गावावर लादला तर ह्याचा उद्रेक प्रचंड मोठ्या प्रमाणात शासनाला या ठिकाणी दिसेल. जोपर्यंत या ग्रामीण भागातील जनतेला विश्वासात घेत नाही, त्यांचा विश्वास संपादन करत नाही, तोपर्यंत ही हद्दवाढ शासनानं कोणत्याही परिस्थितीत करू नये. जर चुकून त्यांनी ह्या अधिसूचना काढून जर निर्णय घेतला तर या ग्रामीण भागातील संपूर्ण जनता, पदाधिकारी सामूहिकरित्या रस्त्यावर उतरून जे काही टोकाचं पाऊल आहे, आत्मदहन सारख्या गोष्टी या ठिकाणी घडण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळं या शासनानं, या लोकप्रतिनिधींनी या गोष्टीचं गांभीर्यानं दखल घेतलं पाहिजे. या ठिकाणी आमची ही कृती समिती आहे, ही सर्व पक्षीय कृती समिती आहे, सर्व बाजूला ठेवून आम्ही सगळे एकत्र आलोय. या आमच्या मताचा त्यांनी विचार करावा, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
मी शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष, सर्व पक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती सदस्य ज्योतिराम घोडके वडणगे. मला वाटतं माझ्या संघटनेचा या सर्व पक्षीय हद्दवाढ विरोधीला पूर्ण पाठिंबा आहे आणि कालच आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलंय की आम्हाला हद्दवाढ नको आहे, तर अगोदर कोल्हापूरचा विकास करा आणि मगच हद्दवाढ करा. आमचा त्यासना एक इशारा आहे. उपनगराचा अगोदर विकास नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची 19 गावं घेऊन शनी ही काय विकास करणार आहेत? त्याच्या अगोदर तिने आपला नगरपालिकेचा विकास करावा आणि 19 गावं घ्यावीत, एवढीच आमची या संघटनेच्या माध्यमातून त्यांना कायमपणे पाठिंबा राहील एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.